नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. बघा, आम्ही आलो आहोत आत्ता वैजनाथ मंदिरामध्ये जायचं आहे आम्हाला परळीमध्ये, आणि त्याच्या आधी आम्ही आलो आहोत गणपती मंदिरमध्ये, जे आहे दक्षिणमुखी, खूप प्रसिद्ध आहे, खूप प्रसिद्ध आहे आणि त्याच्यामुळं आम्ही दर्शन करायला आलो दक्षिणमुखी गणपतीला. तर इथलचं महत्त्व सांगते का काय आहे?
हो, इथं हे वैजनाथ मंदिराच्या इथं एक गणपतीचं मंदिर आहे. हे पण पुरातन काळातलंच मंदिर आहे. जसं वैजनाथाची स्थापना झाली तशीच ह्या पण गणपतीची इथे स्थापना झालेली आहे. खूप जुनं मंदिर आहे आणि आता आपण मंदिरात जाऊन पुजाऱ्यांनाच बोलूया. आपण त्या गणपतीचं दर्शन घेऊया. तुम्ही पण सगळे दर्शन घ्या.
चला,
की
आता आहे ना आपण आलेलो आहोत दक्षिणमुखी गणपती मंदिरामध्ये. तर या मंदिराची आपण सगळी माहिती घेत आहोत आणि परळी वैजनाथमधलं हे मंदिर आहे.
परळी वैजनाथचं मंदिर.
तर नमस्कार काका, आम्हाला या मंदिराविषयीची माहिती सांगा ना.
नमस्कार नमस्कार. हे हे दक्षिणमुखी बिना सोंडेचा गणपती bal ganesh ह्याला म्हणतात.
अच्छा,
ह्याचं दर्शन घेऊनच शिव महादेवाचं दर्शन घ्या, वैद्यनाथाचं दर्शन. पहिली प्रथा आहे इथं पहिल्यापासून प्रथा.
आधी इथं दर्शन करायचं नंतर वरती जायचं, हे आम्हाला माहीतच नव्हतं आतापर्यंत.
हां, मग वैद्यनाथाचं. हा, नाही असू द्या, तुम्हाला त्यानं बोलावलं ना प्रेमाने, बरोबर आहे ना?
हो हो, कारण आम्ही खूप वेळेस आलो, पण पहिल्यांदा असं झालं की मी
हां,
त्याच्यामुळे तुला घेऊन आले.
दक्षिण हा, आणि आपण प्रत्येक ठिकाणी गणपती पाहिला तर सोंडेशिवाय कुठेच गणपती नाहीये, bal ganesh आहे.
हां, हे बिना सोंडे bal ganesh आहे. हां, नवसाला पावतो. प्रत्येक जण येतात, दूरदूरचे लोक येतात.
अच्छा, हा, आणि खूप छान.
अजून
आणि अजून काय सांगता येईल तुम्हाला गणपतीविषयी आपल्या?
दररोज संध्याकाळी संध्याकाळी सात वाजता आरती असते.
अच्छा,
धार्मिक सण सगळे केलेले जातात.
हा,
अंगारिका चतुर्थी वगैरे खूप गर्दा असतो इथं.
गर्दी असते. हम्म.
आपण कुठून आलेत?
मी बेडू बेडू.
बीडून का?
हम्म.
बरोबर. चालेल.
तर सगळेजण आपल्या चॅनलवर दर्शन घ्या
हम्म.
गणपती बाप्पाचे. आणि bal ganesh असल्यामुळे अक्षरशः म्हणजे मी पाहिले नव्हते अजून बिना सोंडेचं गणपतीचं मंदिर कुठे, हे पहिल्यांदा पाहते.
हा,
आणि खूप वेळेस आम्ही वैजनाथ मंदिरमध्ये येत होतो, पण इथे आधी दर्शन घ्यायचं असतं हे मला पहिल्यांदा माहीत झालं. त्याच्यामुळं खूप खूप आभार तुमचे काका. आणि आता आम्ही नेक्स्ट टाइम परत परत आल्यावर लक्षात ठेवू.
काकांचं नाव
हो, येस येस.
<laughs>
हां,
काकांचं नाव
तुमचं नाव काय आहे सांगा?
आमचं बंडोपंत टिंबे, बंडोपंत दिवसा दिवसारा टिंबे.
ओके.
आम्ही वडलोपार्जित वडलोपार्जित
तुम्ही किती वर्षापासून वडिलोपार्जित सेवा करता गणेशची?
सेवा सेवा सेवा.
निजाम स्टेटनी दिलेली आहे आम्हाला हे.
अच्छा, त्यावेळेस पासून तुम्ही सेवा करताय.
हा, त्या त्यावेळेस हे सनद ती सगळी मिळालेली आहे आम्हाला बरं का बाई.
हा, हे पहा आता चालू आहे, पूजाच चालू आहे आणि आम्ही आलो पूजेच्या वेळेलाच आलेलो आहोत. पूर्ण काकांचं पूजा.
ह्यांचा फोटो काढा.
हो, हे काय
हे दयाकर स्वामी इथं, लिंगाय स्वामी मठपती इथं ते स्वामी.
आ? मठपती. तुमचं नाव काय काका? तुम्ही किती वर्षापासून येता गणपतीला सांगा बरं? तुमची कशी भावना काय आहे तुम्हाला
गणपतीला
सांगा.
माहिती?
तर काय भावना, गणपतीला तर आम्ही कमीत कमी पंचवीस ते तीस वर्ष झाली येऊन, तीस वर्षापासून येतो रोज नित्यनेमाने.
हा, येतो. तर तुमची भावना काय आहे गणपतीविषयी?
हो.
तुमचं म्हणजे किती तुम्हाला मनाची
मनात जी इच्छा होती पूर्ण होतीच ना.
मना मनातली इच्छा पूर्ण होते.
इच्छा होते?
मुलगा एम डी झाला, एम डी आहे, स्पेशलिस्ट आहे.
हा हा.
अरे बापरे, मग अजून काय पाहिजे?
हा हा, ते त्यांची कृपा म्हणजे
तुमचं नाव काय?
संतोष सोनी.
संतोष सोनी. सोनीजी, छान वाटलं तुम्हाला बोलून. आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने ह्यांचा मुलगा एम डी झालेला आहे. तर गणपती बाप्पा असेच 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 आशीर्वाद सगळ्यांवर असू देत.
त्यांच्या आशीर्वादाने तुम्हाला
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. दोघांचं घेते
जरा
तर हे पहा, गणपती बाप्पा जवळ आम्ही आहोत आणि सगळ्यांनी आहे ना परळीला येताना आधी गणपती बाप्पाचे दर्शन घ्या आणि नंतर आपण मंदिरामध्ये जा, कारण ही गोष्ट आपल्या खूप जणांना माहिती नाहीये.
दर्शन घ्या.
तर ही गोष्ट आता सगळ्यांना माहिती झालेली आहे.
हाय.
साखरेच्या डब्यात टाका, सगळ्याला प्रसाद होईल.
धन्यवाद, धन्यवाद. मी भेटलेला आहे प्रसाद गणपती बाप्पाचा. गणपती बाप्पा मोरया.